माझ्याकडे एक केस आली तुम्ही गंमत बघा या मध्ये चाललंय का एक सांगतो तुम्हाला गंमत गंमत नाही अतिशय भयानक गोष्ट आहे गंमत शब्द आला मला महादेव दत्तात्रय मुंडे महादेव दत्तात्रय मुंडे गाव हो कनेरवाडी याचा खून झालाय दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस हो, ते ते ला दिनांक बावीस ऑक्टोबर तुम्ही जात पात हे काढताना हे काढा ना बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला याचा खून झालाय परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि ब्रेद सापडलं त्याच अद्याप पर्यंत पहिल्या तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस पी आय होते त्यांनी याचा छडा लावला याच्यातले आरोपी डेटॅक केले परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे राजाभाऊ फड व इतर तीन चार सहा आरोपी आहेत अद्यापर्यंत आणि हे सहाच्या सहा आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत तेवीस ऑक्टोबर किती बावीस ऑक्टोबर ना बावीस ऑक्टोबर ते आतापर्यंत या चुनाचा तपास लागलेला नाही किती वाईट आहे आणि आरोपी पूर्ण परळीत हेनता या परळीमध्ये आणखी काय काय हवं हो आहे तुम्हाला पुरावे तर हे सापडले आकाचे यामुळे मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत अस सतीश फडचे मला वाटतं हे मे उन्हे सतीश पड म्हणून एक कार्यकर्ता तो पूर्वी पंकजा ताईंबरोबर होता अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडेकडे गेला आणि याचा त्यांचा मेहुना महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झाला बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आजच्यापर्यंत त्याचा तपास लागलेला नाही उपक्रमाचं कौतुक केलं आणि आपण हा उपक्रम राबवला याबद्दल त्यांनी भाष्य देखील केलं बळात हा तुमच्या एकट्याचा उपक्रम नव्हता माननीय मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथ शिंदे साहेब माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा हे सर्वांच्या एकत्रित कार्यक्रम होता आणि तुमचं सरकार गेल्याच्या नंतर पुन्हा आमचं सरकार आलं होतं ती योजना चालू झालेली आहे तुम्ही त्याचा श्रेय घेऊ नये तुमच्याच तालुक्यातल्या लोकांनी सगळीकडे विमा भरलाय तुमची स्तुती याचे करताय आणि इकडे तुमचे लोक महाराष्ट्रभर विमा भरताय याचा अर्थ काय याच त्यांनी उत्तर दिलं चेतना कळसे संतोष देशमुख या सगळ्या हत्याकांडांच्या प्रकरणामध्ये तुम्ही त्यांच्या कुटुंबियांना भेटणार असं तुम्ही म्हटलं होतं जाणार जायला वेळच नाही ना मिळाला आता जाईल आणि हा आता दत्तात्रय कोण येतो मुंडे जाईल महादेव दत्तात्रय अजून खोनाचा तपास लागला ऑक्टोबर महिन्यापासून आतापर्यंत खुनी परळीत ये आणि आमच्या एसबी ना आता मी बोललो की बाबा नवीन आलेला आहात याची माहिती घ्यायला पाहिजे होती आणि माझं मत आहे बर्दापूर संभाजीनगर परळी पोलीस स्टेशन परळी पोलीस स्टेशन आणि शिरसाळा पोलीस स्टेशन इथले जे हेड ऑफिसर आहेत हे तातडीनं एस पीनी ने बदलले पाहिजेत कारण तेच लोक आकाच्या मदतीने इथं आलेले आकानी पोस्टिंग केलेली हे सगळ्याचे सगळे बीड जिल्ह्याच्या बाहेर गेले पाहिजे किंवा परळी मतदारसंघाच्या बाहेर काढले पाहिजे तुमच्या मतदार कानप नावाचे जे पी आले त्यांना प्रेशर केलं हे तुम्ही ह्यांच्या नावं घ्यायच्या नाही दुसऱ्याची नाही मला मी ह्या स्लपाप करणार नाही मग म्हणले तो इथून निघून जातो बिचारा बदली करून आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गेला तेरा सरपंचा जिल्ह्यातच नाही सगळीकडेच होतात ते जे वेळेस प्रमाणपत्र देत नाही का त्यांना तारखा दिलेल्या आहे सरकारने कायदा बनवला दिव्यापासून साडेशे पासून चे पासून संतोष देशमुख पर्यंत आणि हा आता मी सांगितलेला मुंडे अजून तर त्याचा काहीच नाहीये या सगळ्या असं म्हणाले की एखादी योजने हे योजना भ्रष्ट नाही चुकीची नाही म्हणत आम्ही योजना चांगली परंतु त्या योजनेच्या लॅखिनाचा गैरफायदा घेऊ मला असं कळलंय की समितीने साडेतीनशे कोटी रुपये काहीतरी भ्रष्टाचार दाखवलाय समिती मुख्यमंत्र्यांना मी विनंती केलेली आहे की स्वतंत्र समिती नेमा साडेतीनशे कोटी नाही हे पाच हजार कोटीचा घोटाळा निघेल पाच हजार कोटीचा आणि ही योजना बंद करावी का अजिबात नाही शेतकऱ्यांसाठी ही योजना चांगली आहे फक्त याच्यामधले जे दलाल मुंडे माफिया आणि बुद्धिवान प्राणी जे चुकीच्या पद्धतीने विमा भारतात यांच्यावरती संघटित गुन्हेवारी अंतर्गत म को, को अंतर्गत गुन्हे दाखल करावेत कारण ते सेम लोक एकच आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक विमा भरणारी ही गँग आहे ही टोळी आहे या टोळीला म को, को अंतर्गत कारवाई झाली पाहिजे असं माझं मत बहुतेक कृषी मंत्र्यांना त्याची व्याप्ती माहीत नसेल माझ्याकडे एवढे मोठे कागद गोळा झालेले ते तेवढे मी कृषी मंत्र्यांना द्यायला तयार हा पीक विम्याचा पीक विम्याचा गैरफायदा नाही एक रुपया पीक विमा ही चांगली योजना आहे वाईट योजना आहे त्या योजनेचा लक्ष न शोधून त्यातलं मर्म असं काहीतरी शोधून या पहिल्यांदा ट्राय काय केलाय सरकारी जमिनीवर विमा भरलाय मग गायरान जमिनीवर भरला नंतर आपल्या वन खात्याच्या जमिनीवर पैसा भरला नंतर जलसंपदा विभागाच्या शिल्लक जमिनीवर विमा भरला या सगळ्यांची चौकशी व्हावी मुख्यमंत्र्यांनी भावनामध्ये आश्वासन दिलेले आणि दावासून आल्याच्या नंतर त्या समितीचं कारण मी पत्र दिलंय समितीचा विभागीय आयुक्त किंवा सेक्रेटरी लेव्हलच्या अधिकाऱ्याला नियुक्त करावं आणि हा नेमका घोटाळा किती शासकीय कमिटी म्हणते साडेतीनशे कोटी मी मानतो हा पाच हजार कोटीचा घोटाळा आहे या प्रकरणाची महाजनावर कारवाई होईल अशी मागणी होती यामध्ये स्पष्टपणे पी आय पाटील या बैठकीला उपस्थित असते माझं मत पी आय पाटील असं आरोपी केला पाहिजे या प्रकारामधला महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे ज्यांची जे, जे खासदाराबद्दल त्यांनी ट्विट केलं होतं अतिशय चुकीचं त्या गरजेना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता हो जे पुण्याला घेतलेले त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे हे एवढाच प्रताप नाही आहे गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहे आणि ते सगळे प्रताप आम्ही राजेश पाटलांवरती गुन्हा जो आहे तो दाखल झाला पाहिजे का काही पीआय जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नाही मी काय म्हणतो आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही हे पहिले मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटील ला सह आरोपी केला पाहिजे म्हणजे सात आठ झालेत आता नववा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे ज्या पद्धतीने पद्धतीने सगळे होते त्यामध्ये आता सगळे सीसीटीव्ही पुढे

मी अगोदर आरोप केल्यावर म्हणजे आरोप केलेले नव्हते या लोकांचं खंडणी फोन आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्ताने स्पष्ट होत एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे जे कार्यालयात वाल्मी हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येत आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं गाडीत घालून पाथर्डी पर्यंत गेलो पाथर्डी पासून मारत मारत पुन्हा आलं होतो आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला त्याचं हे मला वाटतं त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट हा विष्णू चाटे सुदर्शन फुले आंधळे हे आरोपी हे सगळ्याच्या सगळ्या आरोपी खरे आहेत याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळेल परंतु या सगळ्या व्हिडिओतला आता स्पष्ट होतंय जे करताना जे मी नाही त्यातलीच म्हणताना मी नाही मी तो मी नव्हेच आमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना असं तो मी नव्हेच म्हणणार तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे फक्त तुम्हाला दिसलं ना त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही मी जे म्हणलो म्हणलोत् गोष्टी मिळालेली आहे आणि हे सगळ्याच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत हे सोट मुळं सापडलेली आहेत आगंतुक मुळं अजून राहिलेली आहेत त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारे आगंतुक मूळ नेमकं कोण यांना आगंतुक मूळ पण नेमकं आगंतुक मूळ नाही आगंतुक मुळ म्हणत रेचा नाव आम्ही एसआयटीला देऊ नाव दिल्याच्या नंतर एसआयटी तुम्हाला सांगेल असे काही आणखी व्हिडिओ जे आहेत ते समोर येतील आरती बाय मावली माझ्याकडे मला वाटतं आता वाढ नावाचं केस आहे मी स्वतः पियायला सांगितलंय कोणी खालचा कर्मचारी ते नाटक केलं तर सांगू या गावचे ते माझ्याकडे आलती माझं पियाय माझं डी वाय एस मी गोगाई जण गेले जे कोणी ह्याने अशा प्रकारचं पसरवलंय त्याच्यावरती ऍक्शन थँक्यू